नमस्कार. शिवसेना कोणाची, ठाकरे की शिंदेची? या तारखेला होणार फायनल. महाराष्ट्राला हादरून सोडणाऱ्या शिवसेनामधील राजकीय संघर्षावरील अंतिम निकालाची तारीख समोर आली आहे. मागील साडेतीन वर्षाहून अधिक काळापासून सुरू असलेल्या न्यायालयीन लढ्याला पूर्णविराम मिळण्याचा दिवस निश्चित झाला असून शिवसेना हे नाव आणि धनुष्यबाण हे चिन्ह कोणाचं या संदर्भात खटल्याचा अंतिम निकाल सर्वोच्च न्यायालयामध्ये कधी लागणार याची तारीख निश्चित झाली आहे. एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखाली सरकारमधील चाळीस आमदारांनी बंड पुकारल्यानंतर महाविकास आघाडीचं सरकार कोसळलं. त्यानंतर भारतीय जनता पार्टीच्या मदतीने सत्तेत आलेल्या सरकारने उर्वरित कार्यकाळ पूर्ण करून आता पुन्हा देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाखाली युती सरकार सत्तेत आलेलं आहे. असं असतानाही पक्षावरील हक्कासंदर्भातील निकाल अद्याप लागलेला नाही. मागील साडेतीन वर्षापासून या प्रकरणावर केवळ तारखा पडत असून निकाल लागलेला नाही. निवडणूक आयोगाने शिंदेच्या बाजूने निकाल दिलेला असला तरी त्या विरोधातही ठाकरेंच्या सेनेनं सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केलेली आहे. या प्रकरणातील सर्व याचिकावर सर्वोच्च न्यायालयात एकत्रित सुनावणी सुरू आहे. या प्रकरणावरून शिवसेना हे नाव आणि शिवसेनेचं अधिकृत निवडणूक चिन्ह म्हणजे धनुष्यबाणावर एकनाथ शिंदेचा हक्क असणार की उद्धव ठाकरेंचा हे कोणत्या तारखेला ठरणार हे निश्चित झालं आहे. उद्धव ठाकरे विरुद्ध एकनाथ शिंदे शिवसेना पक्षाचे नाव व चिन्ह या बाबतीत याचिका सर्वोच्च न्यायालयात प्रलंबित असून चौदा जुलै दोन हजार पंचवीस रोजी न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती जॉयमाल्य बागची यांच्या खंडपीठासमोर या प्रकरणाची सुनावणी झाली होती. त्यावेळी न्यायालयाने पुढील तारीख निश्चित करत वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी यादीत ठेवण्याचे आदेश दिले आहे. आता संगणक निर्मित यादीनुसार ही सुनावणी आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस बुधवारी पुन्हा होणार आहे. दोन्हीही बाजूंच्या युक्तीवाद ऐकून झाल्यावर कोर्ट अंतिम निर्णय देईल. त्यामुळे शिवसेना कोणाची याबाबतचा फैसला लवकरच होण्याची शक्यता दर्शवली जात आहे. उद्धव ठाकरे गटाने शिवसेना नाव आणि धनुष्यबाण चिन्ह पुन्हा वापरण्याची परवानगी मागितली आहे. तसेच राष्ट्रवादी काँग्रेस प्रकरणामध्ये शिंदे गटाला चिन्ह वापरताना प्रकरण न्यायप्रविष्ट असल्याचा उल्लेख करण्याचा आदेश द्यावेत अशी विनंती केली आहे. फेब्रुवारी दोन हजार तेवीसमध्ये केंद्रीय निवडणूक आयोगाने एकनाथ शिंदे गटाला शिवसेना नाव आणि धनुष्यबाण चिन्ह वापरण्याची परवानगी दिली. ठाकरे गटाने या निर्णयाला सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिले आहे की खरा वारसदार मी आहे. शिंदे यांनी नाराजीमुळे मंत्रिमंडळ बैठकीला दांडी मारून श्रीनगरला रक्तदानाचा कार्यक्रम केला. त्यांनी कामाख्या मंदिर किंवा साताऱ्यातील दरे गावी जाणे अपेक्षित होते, पण श्रीनगर निवडल्याबद्दल खोचक टिप्पणी आहे. शिंदे सतत दिल्लीला पंतप्रधान मोदी आणि गृहमंत्री शहा यांना भेटून फडणवीसांविरोधात नाराजीचा पाढा पडवत आहे. गेल्या आठवड्यात त्यांनी पंतप्रधानांना महादेवाची मूर्ती भेट दिली आणि नाराजीच्या तठा आपटल्याचे लेखात म्हटले आहे. महाराष्ट्रात सध्या सरकारमध्ये जनहिताची कोणतीच कामे होताना दिसत नाही आहे. पुन्हा भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.